विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या पाच जागांसाठी सत्तावीस मार्चला मतदान होणार आहे. त्याच दिवशी संध्याकाळी निकाल जाहीर होईल. या निमित्तानं राज्यातील राजकारणात पुन्हा काही मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं एकतर्फी विजय मिळवला, त्यामुळं सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांमध्ये आत्मविश्वास वाढलाय, तर दुसरीकडं विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं विरोधी महाविकास आघाडीमध्ये आणखी एकदा फूट पडण्याची शक्यता आहे.
आमशा पडवी, राजेश विटेकर, रमेश कराड, गोपीचंद पडळकर आणि प्रवीण दटके हे पाच जण विधानसभेत विजयी झाल्यानंतर त्यांनी विधान परिषदेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यामुळं रिक्त झालेल्या पाच जागांसाठी येत्या सत्तावीस मार्च रोजी निवडणूक जाहीर झाली आहे. त्यानुसार दहा मार्च रोजी निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध होईल. सतरा मार्चला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अखेरचा दिवस असेल. अठरा मार्च रोजी अर्जांची छाननी, वीस मार्चपर्यंत अर्ज माघारीची मुदत आणि सत्तावीस मार्च रोजी सकाळी नऊ ते चार या वेळेत मतदान होईल. तर त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजता मतमोजणी होईल. विधान परिषदेच्या या पाच जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी महायुतीचा आत्मविश्वास वाढलाय. विधानसभेत पूर्ण बहुमत असलेल्या महायुतीकडून कुणाला संधी मिळणार याबाबत उत्सुकता आहे. तर त्याचवेळी या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा महाविकास आघाडीमध्ये भूकंप होण्याची शक्यता आहे. नेमकं कोण कुणाला मदत करणार, कुणाची मतं फुटणार याबाबत चर्चा सुरू झाल्यात. सत्तेवाचून दूर राहता येत नाही हे राजकारणातील जुनं सूत्र आहे. त्यामुळं विधान परिषद निवडणुकीच्या निमित्तानं विरोधी महाविकास आघाडीतील काही जणांनी पलटी मारली तर आश्चर्य वाटायला नको.